घट बसवायची तयारी चालू होती. देवीसाठी मी ब्लाऊज पीसचंच साडी बनवत होते. ही पद्धत मी पहिल्यांदाच ट्राय करत होते, नाहीतर जे रेडीमेड असते ना नेहमी नेहमी मी तीच यूज करते. छान दिसतंय ना? ताई आमच्या सासूबाई आहेत त्या, त्या मदत करत होत्या. आई पिहूला घेऊन थांबल्या होत्या. मग मी सजावट करून दिली देवीची, पूर्ण वेणी वगैरे घालून दिली सगळं. आणि मग मी बाजूला झाले. मग आईंना घट बसवायचे होते म्हणून मग आई आल्या तयारी करायला तिथं. मग आईंनी घट बसवून घेतले. मी अजून एकदा पण घट बसवले नाही आहेत, मला माहीत नाही ते कसं करतात ते. आई व्यवस्थित करतात छान सगळं, मग आईच करतात घट बसवायचं काम नेहमी. एक जणाने काम करायचं आणि एक जणाने पिऊला घ्यायचं असं ठरलेलं आहे आमचं. मग आमच्या देवांश दादाने टेंट बनवला होता, गादी वगैरे ब्लँकेट वगैरे टाकून. मग पिऊ खेळत होती तिथे.
टेंड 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 बुवा बुवा.
सगळे एकत्र जमल्यावर मग काय, चहा आणि हसायचं नुसतं. रात्री मग सगळं उरकल्यानंतर मस्तपैकी आता गरब्याशिवाय दिवस पूर्ण होणार आहे का, मग सगळे गरबा खेळत होतो. पाऊस होता म्हणून मंदिराकडे कोणच गेलं नाही खेळायला, आम्ही घरीच खेळत होतो. सो असा होता माझा आजचा दिवस. चलो बाय. आणि व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.